बुधवारी डॉक्टर पंजाबराव देशमुख विकास प्रबोधिनी अमरावती येथे जिल्ह्यातील सर्व गटविकास अधिकारी, उपकार्यकारी अधिकारी, उपअभियंता, कार्यकारी अभियंता, कनिष्ठ अभियंता तसेच ग्राम स्तरावर सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाकरिता तांत्रिक सहाय्य पुरवणाऱ्या संस्थांचे प्रतिनिधी यांच्याकरिता स्वच्छ भारत मिशन ग्रामीण जिल्हा परिषद अमरावती यांच्या वतीने कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेला मार्गदर्शन करताना जिल्हा परिषद अमरावतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी संस्थेचे प्रतिनिधी व उपस्थित अधिकारी यांना नाविन्यपूर्ण उपक्रम, नाविन्यपूर्ण योजना राबवून गाव स्तरावर सांडपाणी व घनकचऱ्याचे सुयोग्य व्यवस्थापन करून गाव स्वच्छ, सुंदर, आरोग्यपूर्ण व्हावे तसेच गावामध्ये या प्रकल्पावर रोजगार निर्मिती व्हावी आणि ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात वाढ व्हावी या अनुषंगाने सर्वांनी सांघिक प्रयत्न करून गावाचा विकास घडवून आणावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. कार्यशाळेदरम्यान सर्व सहकारी संस्थांनी केलेल्या कामाचे सादरीकरण कार्यशाळेदरम्यान करण्यात आले. सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षाकरिता जिल्ह्यातील सहाशे गावांमध्ये घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापनाची कामे करण्यात येणार असून ती सर्व कामे तांत्रिकदृष्ट्या सुव्यवस्थित व शाश्वत व्हावीत याकरिता सदर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. जिल्ह्याचे स्वच्छता तज्ज्ञ अजिंक्य काळे यांनी सांडपाण्याचे व्यवस्थापन करीत असलेल्या डी वॅट तंत्रज्ञानाची माहिती उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थींना दिली. तर प्रशांत सातव यांनी प्रकल्पाच्या यशस्वीतेकरिता काय उपाययोजना कराव्या लागतील याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. सदरच्या प्रशिक्षण कार्यक्रमाकरिता मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, उपकार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी तसेच कार्यकारी अभियंता सावरकर इत्यादींनी मार्गदर्शन केले. कार्यशाळेला जिल्ह्यातील सर्व अधिकारी, पदाधिकारी, सल्लागार उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.